थेट मुद्द्यावरती येतो. 27 वर्षीय मुस्कान रस्तोगी, 29 वर्षीय Saurabh Rajput दोघांनी प्रेमविवाह केला होता. यांना एक मुलगीसुद्धा होती. अतिशय छोटं सुखी असं यांचं कुटुंब. पण अचानक असं काय झालं ज्यांनी सौरभ राजपूतचा मृतदेह सिमेंटनी भरलेल्या ड्रमामध्ये सापडला? याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोतच. यासोबतच महाराष्ट्र आणि भारत यातील 10 ते 30% लग्न झालेल्या महिलांना आजकाल प्रेमसंबंधाचे असे कोणते वारे सुटले आहेत याचा थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते पटकन दाबून घ्या, म्हणजे भविष्यामध्ये मी जेव्हा कधीही अशा व्हिडिओ टाकेल त्याचं डायरेक्ट नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनमध्ये येणार. आता मेन मुद्दा असा, मुस्कान सौरभ दोघांनी 2016मध्ये कुटुंबियांच्या विरुद्ध जाऊन प्रेमविवाह केला होता. त्यामुळे कुटुंबियांपासून दूर मेरठच्या ब्रह्मपुरीमध्ये इंदिरानगरमध्ये एका भाड्याच्या फ्लॅटमध्ये दोघं राहायचे. पुढे 2019मध्ये यांना एक मुलगीसुद्धा झाली. जर बाहेरून बघितलं तर अतिशय छोटं सुखी असं यांचं कुटुंब आणि होतं सुद्धा असंच. पुढे 2020 उजाडला. 2020मध्ये सौरभला लंडनमध्ये एक नोकरी लागली. त्यासाठी सौरभने लंडन गाठलं. लंडनमध्येच त्याला मर्चंट नेव्हीमध्ये चांगली नोकरी लागली. टाईम टू टाईम सौरभ भारतामध्ये असणाऱ्या मुस्कानला पैसे पाठवायचा आणि वर्षातून एकदा आपली पत्नी आणि आपली मुलीला भेटायला भारतामध्ये यायचा. त्याप्रमाणे 24 फेब्रुवारी 2025ला सौरभ भारतामध्ये आला. 28 तारखेला दोघांनी मिळून आपल्या मुलीचा वाढदिवस साजरा केला. मुस्कान सौरभ पार्टीमध्ये खूप छान डान्ससुद्धा करत होते. पण डान्स करताना मुस्कानच्या डोक्यात चालू होता तो सौरभचा काटा काढण्याचा विचार. कारण मुस्कानला असं वाटत होतं की सौरभ मुस्कानच्या आणि साहिलच्या प्रेमाच्या मध्ये येतोय. त्यासाठी साहिल आणि मुस्कान 2023 पासून सौरभचा काटा काढण्याचा प्लॅन बनवत होते. त्यांचा शिकारी सौरभ हा भारतामध्ये आला होता आणि काटा काढण्यासाठी मुस्कानने अतिशय युनिक नवीन प्रकारचा प्लॅन बनवला होता. आपल्याला एन्झायटी असल्यामुळे झोप येत नाही, त्यामुळे मुस्कानने डॉक्टरकडून खूप साऱ्या झोपेच्या गोळ्या आणल्या होत्या. 3 तारखेला म्हणजे 3 मार्चला सौरभने आपल्या आईच्या घरून एक भाजी आणली होती. ती भाजी गरम करताना मुस्कानने त्या भाजीमध्ये झोपेच्या गोळ्या मिक्स केल्या होत्या. ती भाजी सौरभने खाल्ली. भाजी खाताच 1-2 मिनिटांमध्ये सौरभला कसं तरी व्हायला सुरू झालं. तो बेशुद्ध झाला. पटकन मुस्कानने साहिलला फोन लावला. साहिल मुस्कानच्या घरी आला. दोघांनी अगोदरच सौरभच्या मृतदेहाचे तुकडे तुकडे करण्यासाठी धारदार चाकू आणले होते आणि ते तुकडे ठेवण्यासाठी पॉलिथिनच्या बॅगसुद्धा आणून ठेवल्या होत्या.
आणि नंतर मुस्कान आपल्या स्वतःच्या सख्या हाताने ज्या व्यक्तीवरती प्रेम केलं होतं, म्हणजे सौरभच्या छाताडामध्ये चाकू खुपसते. तिथे सौरभचा जागीच मृत्यू होतो. नंतर साहिल सौरभच्या मृतदेहाला घेऊन वॉशरूममध्ये जातो आणि तिथे सौरभच्या मृतदेहाचे तुकडे तुकडे करतो. नंतर अगोदर ह्यांचा प्लान असा होता की त्या तुकड्यांना मेरठच्या वेगवेगळ्या भागामध्ये फेकून द्यायचा, पण त्यांना ते जमले नाही. त्यासाठी मग ते काय करतात, एक मोठा ड्रम आणतात आणि खूप सारे सिमेंटसुद्धा विकत आणतात. त्या ड्रमात ते सौरभचे तुकडे टाकतात आणि त्या तुकड्यांवरती खूप सारे सिमेंटसुद्धा टाकतात आणि मृतदेहाचं विघटन लवकर व्हावं त्यासाठी ते सिमेंटमध्ये एक विशिष्ट प्रकारचं केमिकलसुद्धा मिक्स करतात. ते ड्रम ते घरामध्ये ठेवतात. पुढे मुस्कान आपल्या मुलीला माहेरी पाठवते आणि साहिल आणि मुस्कान शिमला गाठतात. तिथे ते आपला हनीमून मनवतात. या सर्व घटनेचा सौरभच्या घरच्यांना कोणतीही शंका नको यावी त्यासाठी मुस्कान सौरभच्याच फोनवरून सौरभच्या छोट्या बहिणीला मेसेज करायची. इतकेच नव्हे तर सौरभच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्टसुद्धा करत होती. पण आपला भाऊ आपल्यासोबत मेसेजवरतीच का बोलतोय असा प्रश्न सौरभच्या बहिणीला आला. म्हणून सौरभच्या बहिणीने सौरभच्या फोनवरती फोन लावला, पण सौरभच्या बहिणीला सॅटिस्फाईड असं उत्तर भेटलं नाही. नंतर सौरभचा भाऊ राहुलने सुद्धा सौरभच्या फोनवरती फोन लावला, पण मुस्कानने फोन उचलला. मुस्कान बोलली की मी माझ्या मुलीसोबत माहेरी आले आणि सौरभ कुठे आहे याची मला काहीच जाणीव नाही आहे. तर एकीकडे मुस्कान सौरभच्या बहिणीला सांगते की सौरभ आणि मी शिमलामध्ये आहे, तर दुसरीकडे मुस्कान सौरभच्याच भावाला सांगते की सौरभ कुठे आहे याचा मला काहीच पता नाही आहे. नंतर 7 मार्च 2025ला राहुल सौरभच्या घरी येतो. घरी येतो तर बघतो घराला होतं कुलूप. तो शेजारील लोकांशी बोलतो. लोक त्याला सांगतात की 3 मार्च नंतर सौरभला त्यांनी बघितलंच नाही आहे. राहुल टेन्शनमध्ये येतो. तो पोलीस केस करतो की आपला भाऊ हा लापत्ता आहे. पुन्हा काही दिवस जातात. 18 मार्चला पुन्हा एकदा राहुल सौरभच्या घरी येतो. पुन्हा एकदा तो शेजारील लोकांसोबत बोलतो. तेव्हा त्याला समजतं की काही दिवसांपूर्वीच मुस्कान आणि साहिल हे इथे आले होते. त्यांनी घरातून एक भला मोठा ड्रम बाहेर काढला. तो ड्रम तिथून नेण्यासाठी त्यांनी काही कामगारांना सुद्धा बोलवलं होतं, पण ड्रमातून अतिशय घाण वास येत होता. त्यामुळे त्या कामगारांनी तो ड्रम नेण्यास मना केला आणि तो ड्रम दोघांनी पुन्हा एकदा घरात ठेवला असं शेजारील लोकांनी राहुलला सांगितलं. राहुलने पटकन पोलिसांना फोन केला. पोलीस पटकन घटनास्थळी पोहोचले. त्यांनी दरवाजा तोडला आणि आतमध्ये होता तो ड्रम आणि त्या ड्रमातून तसाच घाणेरडा वास मारत होता.
पोलिसांनी ड्रम बाहेर काढला, ड्रमला फाडला आणि आतमध्ये होता तो सिमेंटमध्ये पडलेला सौरभच्या मृतदेहाचे तुकडे. पोलिसांनी तत्काळ मुस्कान आणि साहिलला अरेस्ट केलं. दोघांनी कबुलीनामा सुद्धा दिला आणि दोघांना अटक करण्यात आली. मित्रांनो, मुस्कान साहिलने कबुलीनामा दिला इथपर्यंत सर्व ठीक आहे, पण प्रश्न असा पडतो की मुस्कानला काय कमी होती की ज्यामुळे मुस्काननी सौरभला सोडून साहिलला जवळ केलं. तर सौरभ भारताबाहेर काम करत होता तो कुणासाठी करत होता? तो मुस्कान आणि आपल्या पोरीसाठीच करत होता. मुस्कानसारख्या अनेक लग्न झालेल्या बायका या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये आहेत. मी सर्व बायकांबद्दल बोलणार नाही आहे, पण जो आकडा समोर आला आहे त्याच्यानुसार 10 ते 30% बायका ह्या आपले नवरे घरात नसताना किंवा नवरे परदेशात असताना कुठल्या तरी दुसऱ्या व्यक्तीसोबत जवळीक बनवतात आणि दुसऱ्या व्यक्तीसोबत प्रेमसंबंध बनवतात. असं का? कारण याचं कारण मला असं वाटतंय की ज्या बायका आहेत त्यांच्याकडे जो सोशल मीडियाचा वापर आहे तो वाढत चालला आहे. जर तुम्ही आत्ता इंस्टाग्राम जर खोलून बघितलं तर खूप साऱ्या लग्न झालेल्या बायकांचे अश्लील व्हिडिओ, रील्स तुम्हाला दिसतील आणि त्यामुळेच कुठेतरी ह्या बायका रस्ता चुकतायत, त्या आपल्या नवऱ्यांपासून लांब जात आहेत असं मला वैयक्तिकरित्या वाटतंय. याच्यावर तुम्हाला काय वाटतंय? 30% बायका आपल्या घरापासून लांब जो नवरा आपल्यासाठी काम करतोय त्यांना सोडून कुठल्या तरी रँडम अनोळखी व्यक्तीच्या प्रेमात का पडतायत? याचं वैयक्तिक तुमचं जे उत्तर असेल मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा आणि जर आत्तापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबून घ्या मित्रांनो आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ मी इथेच संपवतो. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.